चांदूर रेल्वे येथे समृद्धी महामार्गाचे शेतकऱ्यांच्या समस्याविषयी आमदार प्रताप अडसड यांच्या उपस्थितीमध्ये एसडीओ कार्यालयामध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये प्रामुख्याने प्रमुख धामणगाव मतदारसंघाचे आमदार अडसड, एसडीओ इब्राहिम चौधरी, नांदगाव खंडेश्वरचे तहसीलदार Kishor Yadav, M S R D C विभागाचे प्रमुख अनिल ढेरे, सुनील पळसकर, एनसीसी कंपनीचे राकेश पांडे राठोड, चांदूर रेल्वे पंचायत समितीच्या सभापती सरिता श्यामबाबू देशमुख प्रामुख्याने हजर होते. ज्या शेतकऱ्यांचे समृद्धी महामार्गाजवळील शेतातील पिकांचे धुळीमुळे नुकसान झाले व नाल्यांमुळे शेतामध्ये पाणी गेले व पिकांचे नुकसान झाले त्याबद्दल समस्या मांडण्यात आल्या व त्वरित नुकसान भरपाई मिळावी असे मान्यवरांना विनंती करण्यात आली. समृद्धी महामार्ग धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे आणि नांदगाव खंडेश्वर या तीन तालुक्यातून जात आहे. याकरिता M S R D C विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना रस्ते देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु शेतकऱ्यांची दिशाभूल करण्यात आली. त्यामुळे तिन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपापल्या पद्धतीने तहसील कार्यालयात, एसडीओ कार्यालय, जिल्हाधिकारी अमरावती महसूल विभाग, बांधकाम रस्ते विभाग यांना रस्त्यांविषयी तक्रार सादर केल्या. तसेच आमदार अडसड व अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांना निवेदन देण्यात आले. एसडीओ ऑफिसच्या नियोजन सभागृहामध्ये बंद पडलेले रस्ते याविषयी नांदगाव खंडेश्वरच्या वतीने गणेश माटोडे यांनी आपले प्रश्न मांडले व शेतकऱ्यांना पेरणीच्या वेळेला आंदोलन करण्याची वेळ येऊ नये असे सांगितले. तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे मनोज गावंडे यांनी सुद्धा शेतकऱ्यांची बाजू मांडली. यावेळी शेतकरी अमोल राजकुळे, विनोद तरेकर, मोरेश्वर वंजारी, संतोष गुलाणे उपस्थित होते. या सर्व समस्या आमदार यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना सर्व समस्या प्रोसिडिंगवर लिहून त्या त्या विभागातील समस्यांचे निराकरण स्थानिक पातळीवर पंचनामे करून समस्या ताबडतोब सोडविण्याचे निर्देश दिले व तसेच M S R D C व समृद्धी महामार्गाचे बांधकामाचे अधिकारी यांना धारेवर धरले. मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना समृद्धी महामार्गामुळे कोणताही त्रास होऊ नये असे सांगितले. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.